नमस्कार. इरावतीला चांगलंच रमा आणि अक्षयने फसवलेलं असतं. अक्षय रमाला बोलतो, त्या माहीला तर आपल्या घरातल्या स्टोअररूममध्ये चांगलंच कोंडून ठेवलंय. ती कशी बाहेर पडते ना ते मी बघतोच. तोपर्यंत या इरावतीचा खेळ खल्लास करायला पाहिजे. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे. ती इरावती खूपच पोचलेली बाई आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काही असू देत, ती इरावती पोचलेली असू देत नाहीतर काही असू देत, तरीसुद्धा मी त्या बाईला अजिबात माफ करणार नाही. आणि मला तर त्या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आता खरं तर मला त्या बाईचा खूप राग आलाय, एवढा राग आलाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सीमा बोलते, अक्षय प्लीज तुझ्या रागावरती जरा कंट्रोल ठेव. तेव्हा अक्षय बोलतो, असा कसा कंट्रोल ठेवू, तूच सांग ना. तेव्हा लगेच सीमा बोलते, ठेवावा लागेल. जर का आपल्याला त्या इरावतीला चांगलाच धडा शिकवायचा असेल, तिची लायकी तिला दाखवायची असेल, तर आपल्याला आपल्या रागावरती कंट्रोल ठेवावाच लागेल. तिच्याशी गोड बोलून रमाने माही बनून त्या घरात यावं लागेल. रमाने तिच्या प्रत्येक बोलण्याला हो हो करावंच लागेल. जे ती बोलेल ते तिने करावंच लागेल अक्षय, तरच आपण कुठेतरी त्या इरावतीचा नक्की प्लॅन काय आहे याचा अंदाज घेऊ शकतो. तेव्हा अक्षय बोलतो, आई अगं काय बोलतेस तू, तुला खरंच असं वाटतं आई, जरा विचार कर. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, हो मला खरंच असं वाटतं. मला असं वाटतंय की खरोखर लवकरात लवकर या सगळ्याचा खेळ खल्लास व्हावा, लवकरात लवकर या सर्वच गोष्टी संपाव्या. काही झालं तरीसुद्धा आता या सर्व गोष्टी संपल्याशिवाय पर्यायच नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो आई बोलताय ते अगदी योग्य आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तुला सुद्धा हे पटतं? रमा खरंच स्वतःच्या मनाला विचार, ज्या बाईने आपल्याला त्रास दिला, ज्या मुलीमुळे आपला संसार उद्ध्वस्त व्हायला लागला, खरं सांगायचं तर तुला माझ्यापासून लांब राहावं लागलं रमा, त्या बाईचा तू विचार करतेस, त्या मुलीला तू एक संधी देणार आहेस. तेव्हा रमा बोलते, अजिबात नाही, मी कोणालाही संधी देणार नाही, पण मी वेळेची मात्र वाट बघणार. एकदा जर का ती वेळ आपल्या हातात आली तर कदाचित लवकरात लवकर सगळं आपण नीट करू, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इरावती खूपच चिडलेली असते. इरावती इकडे म्हणत असते, नक्की काय चालू आहे? तेवढ्या तिथे रमा माही बनून येते. त्यावेळेला माही मुद्दामून बोलते, इरावती. त्यावेळेला इरावतीचा विश्वास बसतो आणि ती बोलते, अगं कुठे होतीस तू? तो अक्षय गेला आहे ना त्याच्या रमाला शोधायला, अगं केवढा मोठा घोटाळा होईल कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच पाठोपाठ अक्षय सुद्धा आलेला असतो आणि अक्षय रमाला बघून खुश होतो आणि तो तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, रमा रमा गं कुठे होतीस तू? किती वाट बघितली मी तुझी, कुठे कुठे शोधत होतो तुला. तेव्हा इरावती बोलते, मी तुला सांगितलं होतं ना तुझी रमा येईल म्हणून, पण तू मात्र माझं ऐकलंच नाहीस, तू स्वतःचं तेच खरं केलंस, बघितलंस आता काय झालं ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ते काही असू देत, पण कुठे होतीस ते तरी सांग. त्यावेळेला लगेच रमा बोलते, काही नाही, असाच जरा बाहेर फेरफटका मारत होते. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तू आता तरी खुश आहेस ना? तुला काळजी करायची गरज नाही, तुझी रमा अगदी सुखरूप आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो माझी रमा अगदी सुखरूप आहे, मला काळजी करायची गरजच नाही, आता सगळं काही नीटच होणार. तेवढ्यात लगेच सीमा बोलते, चला चला आपल्या बाळाचं स्वागत करायला पाहिजे ना, आपल्याला आपल्या बाळाला घेऊन गेलं पाहिजे ना. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती चिडलेली असते. इरावती मोठ्यानी बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात लगेच सीमा बोलते, इरावती वंश, तुम्ही जे काही करताय ना ते योग्य करत नाही. तुम्ही माझ्या रमाला फसवून या माहीला तिची आई म्हणून नेताय. हे जेव्हा अक्षयला कळेल ना तेव्हा मात्र तुमची कशी धिंड काढेल ना ती बघा. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, आई काय झालं, कसला विचार करतेस? त्यावेळेला लगेच माही बोलते, अहो कसला नाही, तुम्ही कशाला विचारताय, चला ना आपण निघूया. आणि लगेच अक्षय रमाला बोलतो, हो निघूया ना. तेवढ्यात मात्र सीमा इरावतीच्या कानात पुटपुटत असते. त्यावेळेला इरावती बोलते, तू जर का सांगितलं नाहीस आणि तुझं तोंड बंद ठेवलंस ना तर बरं होईल, नाहीतर तुझी रमा कुठे दिसेल ना तिथे संपवेन तिला. तेव्हा सीमा बोलते, इरावती इरावती, अगं तुझीच वेळ आली आता कायमची ढगात जायची, बघ आता तुझी काय अवस्था होते ती. इरावती, माझे रमा अक्षय एकत्र आलेत, माझे रमा अक्षय एकत्र आलेत म्हटल्यावरती तुझा प्लॅन समाप्त, तू आता कायमची आमच्या आयुष्यातून निघून जाणार. तू रमा अक्षयला अजून ओळखलंसच नाहीस इरावती. तेव्हा मात्र इरावती सीमाकडे बघत असते आणि म्हणते, काय ग कसला विचार करतेस? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, काही नाही, तुमच्या पापाचा घडा भरणार बघा, आणि जेव्हा तुमच्या पापाचा घडा भरेल ना तेव्हा मात्र तुम्हाला कोणीच माफ करणार नाही. हे ऐकून इरावतीला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इरावती खूप खुश असते. तिला असं वाटत असतं की तिने रमा अक्षयला वेगळं केलंय, रमा अक्षय वेगळे झाले तेही कायमचे, त्यामुळे ती आता काहीच करू शकत नाही असा तिचा एक विचार असतो. पण तिला मात्र कळतच नसतं की ती किती चुकीचं वागतीये ती. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे चला आता. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माहीला स्टोअररूममध्ये कोंडून ठेवलेलं असतं. माही बोलते, अक्षय रमा तुम्ही दोघं एकत्र आला आहात, मला कळलंय आता ते, मी तुम्हाला सोडणार नाही. पण अक्षयचं खरोखर माझ्यावरती प्रेमच नाही का? ती वेगवेगळे विचार करत असते. इकडे रमा अक्षयची बाळाला घेऊन दणक्यात मुकादमांच्या घरात एंट्री झालेली असते. जान्हवी आणि सीमा मिळून औक्षण करत असतात. रमाला खूपच आनंद झालेला असतो. अक्षय स्वतःशीच म्हणत असतो, रमा तुला खूप काही सहन करावं लागलं मला माहिती आहे, पण रमा एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणार. तू अजिबात काळजी करू नकोस रमा, तुला जो त्रास दिलाय ना त्याचा बदला घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. त्या माहीला आणि त्या इरावतीला पोलिसांच्या ताब्यात दिल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. रमा आता दिवस त्यांचे भरले, तू बघ आता मी काय करतो ते. तेवढ्यात मात्र रमा अक्षयला बोलते, अहो नका विचार करू नको त्या गोष्टींचा, आता आपल्यासमोर आनंद आहे, आपण आनंदात राहूया. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश असतो. त्यावेळेला इरावती बोलते, माही तुझं स्वप्न तर मी पूर्ण केलं, पण मला या मुकादमांना रस्त्यावर आणायचं आहे. जोपर्यंत मी या मुकादमांना रस्त्यावर आणत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय अरे ये आत ये, बाळाला घेऊन आत ये. तेव्हा मात्र अक्षय पार्वती आजीकडे रागाने बघत असतो. त्यावेळेला इरावती म्हणते, अक्षय अरे असं काय करतोय, चल ना आत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आणि रमाचा प्लॅन यशस्वी होईल? खरोखर माही आणि इरावतीला ते पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.